मी सुखी, तुम्ही पण सुखी व्हा ना. बेल वाजली की मला वैताग येतो. लोक अगदी कोणत्याही वेळेला येतात. त्यांची तरी काय चूक? मी सकाळी नुकतीच उठलेली असते. दुपारी माझी आडवं व्हायची वेळ झालेली असते. संध्याकाळी मी मरगळलेली असते. रात्री झोपायची वेळ असते. नणंदबाई म्हणतात, मग आम्ही यायचं तरी कधी? यांच्या पायाला भिंगरी लागलेली असते आणि माझ्या पाठीला गादी. या नणदेला कोणी उत्साही, कामसू, चटपटी, टापटीप म्हणून पदक किंवा चक्र देणार आहे का? बरोबर यांच्या उलट मी आहे. मी करणार नाही, तुम्ही करू नका. मी सुखी, माझ्या भोवतालचेही सुखी. त्या सतत कामं करतात आणि दमतात, त्रासतात, दुसऱ्यांना वेठीस धरतात. त्याही दुःखी, त्यांच्या भोवतालचेही दुःखी. दरवाजा उघडला तर त्याच दत्त म्हणून हजर. आल्या आल्या त्यांना सोफ्यावर ओला टॉवेल आणि बंडूचे बूट दिसले. एक उताणा आणि एक पालथा पडलेले दिसले. त्यांच्या विस्फारलेल्या डोळ्यातला मजकूर मला वाचता येतो. खरं तर आता सोफा रेक्झिनचा आहे. ओल्या टॉवेलनी त्याला काही होणार नाही. बुटांचं म्हणाल तर बंडू ते सरळच घालणार आहे. पाहुण्यांना दडपण आणणारं घर हवंच कशाला? घरभर फिरून इथे तिथे बोटं फिरवून धुळीचं मोजमाप करतात. मला काही नाही फरक पडत. आता बंडूचे मित्र आले की त्यांच्या कपड्यांनी सोफा साफ होणारच आहे. जेवणाच्या बाई ओटा साफ करणार. कचरा लादी करणारी आली की बाकीचं घर स्वच्छ होईल. आता बेडवर पांघरुणं तशीच अस्ताव्यस्त पडलेली आहेत खरी, पण रात्री परत लागणार तर आता घड्या कशाला घालायच्या? काही बायका घरं लावण्यात, साफ ठेवण्यात किती वेळ आणि शक्ती खर्च करतात. सारखं कपड्यांची कपाटं लावत असतात. आमच्या नणंदबाई जेव्हा फोनवरून घरी सांगतात, अहो कपाटात दुसऱ्या कप्प्यात उजवीकडून तिसरी साडी, तेव्हा मी बेशुद्ध पडायची बाकी असते. आमचं बाई तसं नाही. कपडे दांडीवरून अंगावर, नाहीतर इस्त्रीला, नाहीतर वॉशिंग मशीनमध्ये, नाहीतर लॉन्ड्री बॅगमध्ये असे नाचत असतात. कपाटात रुमालाचं टोक ओढावं तर ओढणी सापडते आणि ओढणी समजून टोक ओढावं तर बरेच दिवस न सापडणारी साडी सापडते. ही जादू तुमच्याकडे असते का?
माझ्याकडे जेवण करणाऱ्या बाई चार दिवस आल्या नाहीत तर सव्वीस दिवस आल्या म्हणून मी आनंद मानते. ते चार दिवस हॉटेलचं मॅगी, पिझ्झा अशी चवीत विविधता. एक दिवस यांचं पाककौशल्य. मी करते, मलाच येतं अशा अहंभावाला मी जवळच येऊ देत नाही. तुम्ही हॉटेलचं खाणार बड्डेला वर्षातून एकदा, पण तिथेही किरकिरणाऱ्या बायका मी पाहिल्यात. ह्यापेक्षा मी किती छान बनवते, एवढ्या पैशात मी दहा वेळचं जेवण बनवेन असं म्हणणाऱ्या. सणवार असला की आमच्याकडे गिट्सचे गुलाबजाम किंवा चितळ्यांचं श्रीखंड. अहो चितळेप्रमाणे गिट्स हे आडनाव आहे का हो? पसारा नाही, कष्टसुद्धा नाहीत. नाहीतर तुम्ही पुरणपोळ्या मोदकाचा घाट घालता, दम दम दमता, त्रासता, चिडचिड करत घरातल्यांना हैराण करून सोडता. का असं वागता? घरीच तर असतेस, कामाला बायका कशाला? असा प्रश्न विचारणाऱ्यांना अर्थशास्त्र कळत नाही. अहो पैसा खेळता राहिला पाहिजे, तळागाळातील सर्वांना मिळाला पाहिजे. आम्ही दुसऱ्या कुणाकडे जाऊन आलो की आम्हाला स्वच्छता, टापटीप यांची लागण लागते, पण ती चारच दिवस टिकते. सर्वात आधी मी मूळ पदावर येते. आमचं घर परत एकदा आनंदी आणि सुखी होतं. वंस, तुम्हाला जर माझ्यासारखं होता येत नाही तर मी तुमच्यासारखी तरी का होऊ? लेखिका शुभदा पाटकर.